शरद पवार, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंना राम मंदिर कार्यक्रमाचे निमंत्रण, प्रकाश आंबेडकर, आठवलेंनाही पत्र. अयोध्येच्या कार्यक्रमासाठी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आणि मनसे अध्यक्ष rajthackeray यांना निमंत्रण पाठवलं जाणार आहे. याशिवाय वंचितचे प्रकाश आंबेडकर, केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांना या कार्यक्रमाचे निमंत्रण पाठवलं जाणार आहे. राम जन्मभूमी न्यासाने ज्या निमंत्रण पत्रिका कुरिअर केल्या आहेत त्यामध्ये सर्व नेत्यांची नावं आहेत. येत्या बावीस जानेवारी रोजी अयोध्या श्रीराम जन्मभूमीच्या ठिकाणी प्रतिष्ठापना कार्यक्रम होणार आहे. त्यासाठी देशातल्या सर्व प्रमुख राजकीय नेत्यांना निमंत्रणं दिली जाणार आहेत. यामध्ये आता शरद पवार, उद्धव ठाकरे, rajthackeray तसेच प्रकाश आंबेडकर, रामदास आठवले या महाराष्ट्रातील नेत्यांना निमंत्रण पाठवलं गेल्याची माहिती आहे. राम जन्मभूमीच्या सोहळ्याच्या कार्यक्रमाचे निमंत्रण उद्धव ठाकरे आणि rajthackeray यांना देण्यात आलं नसल्याच्या बातम्या आल्या होत्या. त्यावर ठाकरे गटाकडून केंद्र सरकारवर टीका करण्यात आली होती. राज ठाकरेंनीही आपल्या निमंत्रण आलं नसल्याचं म्हटलेलं होतं. आता या नेत्यांना निमंत्रण पाठविण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. अयोध्येच्या कार्यक्रमाचं नियमन निमंत्रण मिळाल्यानंतर आता उद्धव ठाकरे आणि rajthackeray त्या ठिकाणी जाणार की नाही हे पाहावं लागेल. Bureau report, S B N Marathi, Mumbai.